Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
सोनुर्ली सावरखेडा रोडवर मोटर सायकल मोटरसायकलची समोरासमोर धडक, दोन्ही दुचाकीस्वार जागीच ठार. दिनांक 3 जून 2025 दुपारी 12 वाजताच्या दरम्यान नॅशनल हायवेला लागून सोनुर्ली फाट्यावरून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या कुंभारी पोडाजवळ भीषण अपघात. यामध्ये अंबादास बालाजी चाफले, राहणार चिचमंड, तालुका मारेगाव, वय 62 वर्ष, हे MH 40 A 8860 क्रमांकाच्या दुचाकीने बँकेच्या कामाकरिता सावरखेडला जात होते. सावरखेडवरून येणारा सूरज रामदास इंगळे, वय 27 वर्ष, राहणार लोहारा, तालुका राळेगाव, MH 29 P 6905 या क्रमांकाच्या मोटरसायकलने भरधाव वेगाने सावरखेडाकडून येत होता. MH 40 A 8860 या क्रमांकाच्या मोटरसायकलला धडकून तो स्वतः विजेच्या खांबाला जाऊन धडकला. दोन्ही दुचाकीस्वार जागीच ठार झाले. ही घटना वडकी पोलीस स्टेशनला कळताच वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेवराव बोरखडे साहेब, जाधव साहेब, आकाश कोदुसे सहाय्यक पोलीस, संदीप मडावी सहाय्यक पोलीस, प्रवीण चौधरी होमगार्ड तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करून मृतांना शवविच्छेदनाकरिता ग्रामीण रुग्णालय करंजी येथे दाखल करण्यात आले. पुढील तपास वडकी पोलीस स्टेशन करीत आहे. वडकी प्रतिनिधी विठ्ठल झाडे.